महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांच्या विकासाकडे केंद्र सरकारने विशेष लक्ष दिलं आहे. येथेच मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 आणि सायन पनवेल महामार्ग एकत्र येतात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 तसेच मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणाऱ्या वाहनांना या प्रकल्पामुळे मोठी सुलभता होणार आहे. महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांच्या विकासाकडे केंद्र सरकारने विशेष लक्ष दिलं आहे. अलीकडच्या काळात मेट्रो, समृद्धी महामार्ग, अटल सेतू हे पायाभूत सुविधांचे प्रकल्प महाराष्ट्राच्या सेवेमध्ये रुजू झाले आहेत. मुंबईची मेट्रो 3 लवकरच कार्यान्वित होणार आहे. वाढवण बंदरासाठी 76,000 कोटी रुपये केंद्र सरकारने मंजूर केले. समृद्धी महामार्ग वाढवण बंदराला जोडण्याचे नियोजन करण्यात येत आहे. कोकण रेल्वेचे विद्युतीकरण 100% पूर्ण झाले आहे. विविध रेल्वे मार्गांनाही सरकारने भरीव निधी दिला आहे. वंदे भारत ही अत्याधुनिक रेल्वे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये धावते आहे. विविध नदीजोड प्रकल्पांसाठी आर्थिक तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामुळे येत्या काही वर्षात महाराष्ट्राचा कायापालट होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. महामुंबई परिसर हा महाराष्ट्राच्या विकासाचा केंद्रबिंदू मानला जातो. सध्या कोकण, पुणे, नाशिक कडून मुंबईकडे येणारे सर्व मार्ग महामुंबई परिसरातूनच येतात. नवा आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढील वर्षी महामुंबईतूनच कार्यरत होण्याची शक्यता आहे. शिवडी न्हावाशेवा हा सागरी सेतू पूर्ण झाल्यानंतर महामुंबई परिसराचे महत्त्व अधिक वाढले आहे. पूर्वी नवी मुंबईतून दक्षिण मुंबईत जाण्यासाठी 2 तास लागत होते. आता हा प्रवास अवघ्या अर्ध्या तासात होत असल्यामुळे बांधकाम क्षेत्राचा देखील महामुंबई परिसरात झपाट्याने विकास होतोय. त्यामुळे महामुंबई परिसरातील पायाभूत सुविधांकडे आणखी लक्ष देण्याची गरज प्रकर्षाने निर्माण झाली आहे. कळंबोली जंक्शन हे मुंबई प्रवेशाचे एक प्रमुख केंद्र आहे. येथेच मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 आणि सायन पनवेल महामार्ग एकत्र येतात. तिन्ही बाजूंनी येणाऱ्या मार्गांमुळे येथे मोठी कोंडी झालेली दिसून येते. पुणे मुंबई प्रवास करणाऱ्या वाहनांना याचा विशेष त्रास होतोय. याच जंक्शनवरून रोज लाखो वाहने मिर्झा करत असतात. अवजड वाहनांची संख्या ही मोठी असते. त्यामुळे कळंबोली जंक्शन येथे वाहतूक व्यवस्था सुरळीत करणे ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखून केंद्र सरकारने कळंबोली जंक्शनच्या विकासासाठी 770 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या माध्यमातून सुमारे 15 किलोमीटर परिसरात पायाभूत सुविधा प्रकल्प उभारला जाणार आहे. A2 level interchange directional path system या प्रकल्पामध्ये अंतर्भूत केली जाणार आहे. त्यामुळे सिग्नल विरहित वाहतूक व्यवस्था कळंबोली जंक्शन येथे अस्तित्वात येणार आहे. त्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईकडून येणाऱ्या वाहनांचा प्रवासाचा कालावधी खूपच कमी होणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एक्सच्या माध्यमातून ही माहिती सर्वांना दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणारी वाहतूक या प्रकल्पामुळे अधिक सुरळीत होईल. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट कडून येणारी आणि पोर्ट ट्रस्ट कडे जाणारी वाहने सुलभतेने जाऊ शकतील असा विश्वास नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 तसेच मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणाऱ्या वाहनांना या प्रकल्पामुळे मोठी सुलभता होणार आहे, असं नितीन गडकरी यांनी आपल्या पोस्टमध्ये पुढे म्हटलंय. या प्रकल्पाला प्रत्यक्षात सुरुवात कधी होणार याची उत्सुकता पनवेल, कामोठे, कळंबोली तसेच नवी मुंबई परिसरातील शहरांना लागून राहिली आहे.